मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पक्ष गोगळी धामणगाव तालुका शिल्ली जिल्हा परिषद दोन हजार चोवीस आजपासून तर परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे कारण की आज पाच सप्टेंबर आज दिवसा म्हणजे आज कडक ऊन पडलेलं आहे म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी ते अंदाज देते आहे राज्यामध्ये आज विदर्भ मराठवाडा या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देता आज दुपारनंतर मध्ये अडीतीनच्या नंतर विदर्भात तसेच हिंगोली नांदेड परभणी लातूर बीड नगर जालना संभाजीनगर नाशिक जळगाव बुलढाणा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम म्हणजे आज म्हणजे पाच आणि सहा तारखेपर्यंत अजून उद्याच्या दिवस या जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाजला खेळायचा रात्री त्याला विजेचा कडकडाचा येणार आहे म्हणून हा अंदाजला करायचा पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आता स्त्रीचं आगमन होणार आहे म्हणजे स्त्रीचं आगमन पर्वाला होणार आहे तर स्त्रीच्या आगमन ज्या ज्या वर्षी पोळ्याला जास्त पाऊस पडला की स्त्रीच्या आगमनाला काही भागात पाऊस कमी पडतो तर यावेळेस फक्त स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे सांडपाच अकरा जिल्ह्यात पाऊस पडणार आहे म्हणजे तो सांगायचा झालं तर अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर बुलढाणा या भागापर्यंतमध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये ह्या दोन भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे दहा अकरा बारा तारखेपर्यंत पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी ज्यांचं आसन काढायला अडीच तीनच्या नंतर थोडं ऊन पडणार तीन तीनपर्यंत ऊन राहणार आहे आणि त्या टायमिंगमध्ये तुम्ही तुमचं पीक काढून घ्या त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो पाऊस हा पो काल चार काल चार सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघा काल तांबडा आबाल झालं तर लाल अबाल झालं तर ज्या ज्या ठिकाणी चाललं त्यांना एक लक्षात घ्यायचं निसर्गानं तुम्हाला संदेश दिला आहे बहात्तर तासाच्या तुमच्या भागामध्ये तिथं पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज निसर्गानं काल त्या लाल तांबड्या आबाळातून तुम्हाला व्यक्त केला आहे आणि परत एक सांगू इच्छितो की आता काय झालं बऱ्याच शेतकऱ्याचं नाशिक झालं पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर श्रीगोंदा या भागामध्ये कांद्याचं रोप टाकणे नगर जिल्ह्यामध्ये कांद्याचं रोप टाकणे तर त्यांना एक त्यांच्या कांदा रोप टाकण्यासाठी एक पोषक वातावरण आहे म्हणजे दहा बारा दिवस चांगलं वातावरण आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय झालं की लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं आहे तर लातूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा आज उद्याच्या दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण म्हणजे सात तारखेपासून तुमच्या इकडला पाऊस पाऊस कमी होणार आहे फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुमचं सोयाबीन दुपार अडी तीनच्या पर्यंत कापायचं आणि त्याच्यानंतर लगेच वळे लावून झाकून ठेवायचं वळ्याला असलं तर म्हणजे तुम्हाला देखील म्हणजे खूप छान चांगलं असं वातावरण आहे लातूर अहमदपूर या उस्मानाबाद या जिल्ह्यासाठी त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो राजस्थान राजस्थानमधून काय होणार आहे की मान्सून आता परतीच्या मार्गावर गेलेला आहे तर वीस सप्टेंबरला म्हणजे राजस्थानमधून मान्सून माघार घेण्यास सुरुवात करण्याची तयारी आहे म्हणून वीस सप्टेंबरला राजस्थानमधून मान्सून परतून निघल अशी शक्यता आहे आणि आप आपल्या मराठवाड्यातून मात्र महाराष्ट्रातून मात्र विलंब करू शकतो हे देखील तुम्हाला सांगू म्हणजे राजस्थानमधून जर वीस सप्टेंबरला मान्सून निघाला तर मराठवाड्यामधून थोडं विलंब करेल मग हे देखील ह्या अंदाज सांगतो त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आज आज आहे चार आज आहे पाच पाच पासून ते अकरा पर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त तुम्हाला सांगतो हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा त्याच्यानंतर परभणी जिल्हा जालना बीड लातूर उस्मानाबाद उस त्याच्यानंतर नगर जिल्हा आणि नाशिक जळगाव म्हणजे ह्या पट्ट्यामध्येच आता म्हणजे दोन दिवस पाऊस पडणार आहे म्हणजे म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे लेख खूप मोठा राहणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात आणि पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात मात्र तिकडं दिवसभर ऊन पडल्यानंतर सरी येतील तेन, दीकिल, एक दोन सरी येते म्हणजे खूप काही मोठा नुकसानीचा पाऊस नाही म्हणून त्यांनी त्यांना त्या देखील देखील आनंदाची बातमी कांदा रोप टाकण्यासाठी पोषक वातावरण आहे म्हणून हे अंदाज लागलेचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे दहा अकरा तारखे आणखी चार पाच दिवस विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे खूप असा मोठा पाऊस पडणार नाही ढगपुटीसारखा नाही काही नाही त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात फक्त पाऊस आता विदर्भातच जास्त राहणार आहे पूर्व विधरम पश्चिम विदर्भ म्हणजे दहा अकरा तारखेपर्यंत पूर्व आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे आणि बाकी जिल्ह्यात मात्र विखुरलेल्या स्वरूपात राहणार मग हा अंदाज लक्षात त्याचा अचानक स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त पूर्व विदर्भ म्हणजे सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भ पाच जिल्हे श्रीच्या आगमन ते विसर्जनापर्यंत म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ पाऊस राहणार आहे म्हणून त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं उडीत काढणीचं नियोजन पूर्ण करावे त्याच्यानंतर मराठवाडा आता मराठवाड्यामध्ये मा तुम्हाला सांगतो की स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही उग एक दिवस आड पडत जाणार आहे समजा परभणी जिल्हा असो परभणी जिल्ह्यात आज पडला तर उद्या उघाड दे पुन्हा परवा द्यायला पडत म्हणजे मराठवाड्यात काय होणार आहे स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्त्रीच्या आगमनाचे वेळेस चांगली उघाड देणारे फक्त सरी येते म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा सातारा पा। सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे कोकणपट्टी भागामध्ये फक्त सरीच येणार आहे म्हणजे श्रीच्या आगमनाच्या वेळेस खूप काय मोठा पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आत्मा आनंदाची बातमी त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये श्रीच्या आगमनाच्या वेळेस मुंबईकडं म्हणजे खूप काय असा मोठा पाऊस पडणार नाही फक्त स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ आणि पश्चिमेदरबार पाऊस पडणार आहे म्हणून आनंद लक्षात आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस राहील म्हणून हे देखील लक्षात येतं आज रात्रीच्या म्हणजे आज दुपारपर्यंत दोन अडीच पर्यंत म्हणजे आज पाच पाच सप्टेंबर म्हणजे आज दुपारपर्यंत म्हणजे काय होणार आहे की ऊन पडणार आहे पण अडीच तीन ते मग रात्रीपर्यंत मग रात्री कडकडा असं तुम्हाला विजा कडकडायला दिसतील म्हणून ह्या अंदाज लागायचा अचानक वातावरणात बदल झाला परत एक मेसेज दिला जाईल लगेच उद्या त्याला एक ताबडतोब मेसेज दिला जाईल धन्यवाद